नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत चमचमीत अशी हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर टेक्स्चर पाहू शकता, अतिशय अप्रतिम अशा आलेले आहे, चवीला अप्रतिम आहे. भाकरी तर कुस्करून खालच, तर पण चपातीही कुस्करून खाल, तसे दोन चपात्याऐवजी चार चपात्या खाल इतकी भन्नाटी रस्सा भाजी बनते. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा. तेव्हा रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हिरवे वाटाणे घेतले आहे सोलून स्वच्छ धुवून पाव किलो. तसे त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, तसे ओले खोबरे दोन ते तीन चमचे, कोथिंबीर घेतले पाव मूठ. तर हे वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. तर इथे फ्रेश वाटणच वापरा, फ्रोझन वापरू नका. तर इथे सुके मसालेही घेतलेले आहे. तर लाल तिखट दोन चमचे, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर एक एक ते दीड चमचा, हळद पाव लहान चमचा, भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेतले आहे दोन ते तीन चमचे. तर रस्सा बनवायला घेऊया. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, तसेच जिरे अर्धा लहान चमचा, छान तडतडल्यानंतर हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा. तर इथे काही आपण कोरडे मसाले वापरणार आहोत, त्याचीही सविस्तर सांगते. तर कढीपत्त्याची काही पाने आणि जे आपण वाटण केले आहे लसूण, खोबरे, कोथिंबीरचे, तर तेही दोन मिनटं छान परतणे. इथे ओल्या खोबऱ्याचे वाटण वापरल्याने रस्सा अतिशय अप्रतिम लागतो. जर ओले खोबरे नसेल तरी तुम्ही इथे सुके खोबरे वापरले तरी चालेल. मसाला छान इथे परतल्यानंतर सुके मसाले घेतलेले आहे. तर इथे कांदा लसूण मसाला मी वापरला आहे दोन चमचे, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर एक चमचा, हळद अर्धा लहान चमचा. तर इथे कांदा लसूण व मसाला वापरल्याने मी गरम मसाला वापरलेला नाही. तर तुम्ही लाल तिखट वापरला असेल तर गरम मसाला अवश्य वापरा. आणि मसाले छान परतल्यानंतर जे वाटाणे आपण स्वच्छ धुवून ठेवले होते तेही दोन ते तीन मिनटं ह्या मसाल्याबरोबर छान परतायचे आहे. आणि परतल्यानंतर ह्या स्टेजलाच आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकून तेही छान ह्या मसाल्याबरोबर दोन ते तीन मिनटं छान पुन्हा एकदा परतून घ्यायचे. अशा केल्याने अशा प्रकारे जर तुम्ही शेंगदाण्याचे कूट ह्याबरोबर परतून घेतलं तर अतिशय अप्रतिम हा रस्सा बनतो. आणि कूट छान परतल्यानंतर इथे गरम पाणी घेतलेल्या आवश्यकतेनुसार तुम्हाला रस्सा किती दाट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी ओतून घेतले. पाणी छान उकळ येऊ लागल्यानंतर ह्यात मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठ छान मिक्स करून घेणे आणि गॅसची फ्लेम मोठी करून ह्या रस्स्याला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय लो करून अवघे पाच ते सहा मिनटं आपल्याला हा रस्सा उकळू द्यायचा आहे, जेणेकरून वाटाण्याचा हे अर्क, मसाल्याचा अर्क ह्या रस्स्यामध्ये उतरेल आणि आपला हा रस्सा अजून अप्रतिम बनेल. तर इथे पाहू शकता पाच ते सहा मिनटानंतर आपल्या रस्स्याचे स्ट्रक्चर दाखवते, अतिशय झणझणीत आणि चमचमीत दिसत आहे. चवीलाही तितकाच अप्रतिम झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करा.
तर हा वाटाण्याचा रस्सा तुम्ही भात, भाकरी, चपाती कशाबरोबर खाऊ शकता, इतका अप्रतिम असा झालेला आहे. तर नक्की ही वाटाण्याची रस्सा भाजी तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.